महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातसून माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी श्रीमती जयश्री पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. 18 जूनला मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातली कोणी व्यक्ती पहिल्यांदाच भाजपमध्ये प्रवेश करते, त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या गोटात एकदम उत्साहाचं वातावरण आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी तसा आनंद जाहीरपणे व्यक्त केलाय. पण जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशामागचं नेमकं कारण राजकीय नसून आर्थिक आहे आणि त्याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीत जयश्री पाटील यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली नव्हती, त्यामुळं नाराज होऊन त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यानंतर काँग्रेसनं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. त्यानंतर वेगळी राजकीय वाटचाल सुरू करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता आणि तो निर्णय म्हणजे त्यावर शिक्कामोर्तब झालाय आणि अर्थातच तो निर्णय आहे भारतीय जनता पक्षात प्रवेशाचा. 1980च्या दशकात वसंतदादा पाटील यांची महाराष्ट्राच्या राजकारणावर जबरदस्त पकड होती. दादांनी चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रात सगळीकडे आपला गट तयार केला होता. दादांच्या निधनानंतर अगदी विलासराव देशमुख यांच्यापर्यंत राज्याच्या राजकारणावर या गटाची भक्कम पकड होती. सांगलीत 1980 नंतर सलग 10 निवडणुका वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातल्या सदस्यांनी लढवल्या आणि जिंकल्या. वसंतदादा पाटील यांच्याबरोबरच शालिनीताई पाटील, प्रकाशबापू पाटील, मदन पाटील, pratik patil आणि विशाल पाटील यांनी आतापर्यंत लोकसभा निवडणुका लढवल्यात. वसंतदादा पाटील यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासह काँग्रेसचं सरचिटणीसपद तसेच राजस्थान आणि हिमाचलचं राज्यपाल पद ही भूषवलेलं आहे. वसंतदादांचे पुत्र प्रकाशबापू पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाचे 5 वेळा नेतृत्व केले. त्यांच्या निधनानंतर 2006 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे पुत्र pratik patil पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. pratik patil यांनी 2009ची लोकसभा निवडणूकही जिंकली. त्यानंतर त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून वर्णी लागली. मात्र 2014च्या निवडणुकीत pratik patil यांचा पराभव झाला. 2019ला सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सोडल्यानंतर pratik patil यांनी काँग्रेसचा त्याग केला. दरम्यान सांगलीची जागा शेतकरी संघटनेला सोडण्यात आली होती. संघटनेनं तिथं वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातल्याच विशाल पाटील यांना उमेदवारी दिली. मात्र या निवडणुकीत विशाल पाटील यांचा पराभव झाला.
म्हणजे सलग 2 वेळा भारतीय जनता पक्षाकडून संजय पाटील यांनी सांगलीच्या गडावर वर्चस्व मिळवलं. मात्र वसंतदादांचं नातू विशाल पाटील यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष लढून ती निवडणूक जिंकली आणि वसंतदादांच्या घराण्याचं राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण केलं. विशाल पाटील निवडून आल्यानंतर कुणाच्या बाजूने जाणार याची उत्सुकता प्रचंड होती, पण लोकसभेत त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. भारतीय जनता पक्ष सत्तेत असताना सुद्धा आपलं घराणं हे काँग्रेस विचाराला मानणार आहे. वसंतदादा पाटील हे यांनी आयुष्यभर काँग्रेसमध्ये राहिले म्हणून त्यांनी लोकसभेत काँग्रेसला पाठिंबा दिला. पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं पुन्हा एकदा पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिली. त्यावेळी जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली. लोकसभेत काँग्रेसला पाठिंबा दिलेल्या विशाल पाटील यांनी विधानसभेला पक्षापेक्षा कुटुंब महत्त्वाचं मानून जयश्री पाटील यांचा प्रचार केला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विशाल पाटील यांनी सहकार्य न केल्यामुळं पृथ्वीराज पाटील यांचा निसटता पराभव झाल्याचा आरोप करण्यात येत होता. त्यामुळं 2024च्या लोकसभेला काँग्रेसचा सांगलीवरचा दावा कमकुवत झाला होता. विशाल पाटील यांच्या लोकसभा उमेदवारीसाठी त्याचमुळं संघर्ष करावा लागला होता. 2019 मध्ये विशाल पाटील यांनी सहकार्य केलं असतं आणि काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील निवडून आले असते तर 2024च्या लोकसभेला सांगलीची जागा आपोआप काँग्रेसला सुटली असती, पण तसं घडलं नाही. तरी सुद्धा अपक्ष म्हणून विशाल पाटील लढले आणि ते निवडून आले. किंबहुना काँग्रेसनं उमेदवारी दिली नाही, त्यामुळे एक सहानुभूतीची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमुळे विशाल पाटील निवडून आले असं सुद्धा म्हटलं जातं. जर विशाल पाटील यांना काँग्रेसनं आधीच उमेदवारी दिली असती तर कदाचित त्यांचा विजय एवढा सोपा ठरला नसता. विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केल्यानंतर काँग्रेसने जयश्री पाटील यांना निलंबित केलं होतं. आम्हाला कोणत्या तरी पक्षात जाणं गरजेचं होतं आणि कार्यकर्त्यांची भावना राष्ट्रीय पक्षात जावं अशी होती. त्या मताचा आदर करत कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी मी भारतीय जनता पक्षात प्रवेशाचा निर्णय घेतला आहे, असं जयश्री पाटील यांनी हा प्रवेशाचा निर्णय जाहीर केल्यानंतर म्हटलेला आहे.
माझी एकच अट होती की आमच्या कार्यकर्त्यांना इथे सन्मान मिळाला पाहिजे, ही इच्छा मी व्यक्त केली आणि त्यांनी म्हणजे अगदी मला अभिमान वाटतो, म्हणजे कारण आपले आदरणीय मुख्यमंत्री आहेत, तर त्यांच्याशी सुद्धा मी काल बोलले आणि त्यांना सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तर त्यांनी मला अगदी एका शब्दात सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका आणि माझ्या उपस्थितीतच तुमचा प्रवेश होईल.
मदन पाटील यांचं राज्याच्या राजकारणात फारसं वजन नसलं तरी जिल्ह्यातल्या सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांच्यावर त्यांची जबरदस्त पकड होती. त्यामुळंच राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यासारख्या तगड्या प्रतिस्पर्ध्याला टक्कर देत सांगली महापालिका, बाजार समितीवर त्यांनी वर्चस्व ठेवलं होतं. जिल्हा बँक, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या मध्ये आपला गट प्रबळ राहील याची त्यांनी काळजी घेतली होती. pratik patil आणि मदन पाटील यांच्या तुलनेत विशाल पाटील यांच्याकडे तुलनेत अधिक संघटन कौशल्य चांगलं आहे आणि त्यांचं वक्तृत्व ही उत्तम आहे. ते आज काँग्रेससोबत असले तरी त्यांच्या भविष्यातील वाटचालीबाबत साशंकता आहेच. म्हणजे विशाल पाटील यांनी भाजपमध्ये यावे यासाठी चंद्रकांतदादा पाटील यांचे प्रयत्न सुरू आहेतच. विशाल पाटील यांनी त्या संदर्भातला निर्णय लवकर घेतला नाही तर 2029च्या निवडणुकीसाठी आम्हाला उमेदवार तयार करावा लागेल असा इशाराही चंद्रकांत दादांनी देऊन ठेवलेला आहे. जयश्री पाटील यांचा भाजप प्रवेश ही वसंतदादा घराण्याच्या गळतीची सुरुवात ठरणार काय असाही प्रश्न यानिमित्त उपस्थित झालाय. pratik patil सध्या कुठल्याही पक्षात नाहीत, परंतु भविष्यात ते काही निर्णय घेऊ शकतात. विशाल पाटील यांच्याकडे लक्ष राहणारच आहे. त्यांना तात्कालिक सत्ता हवी की दीर्घकाळ जिल्हा काँग्रेसचं नेतृत्व करायचं आहे यावर त्यांची भविष्यातली वाटचाल ठरणार आहे. त्याचवेळी माजी मंत्री vishwajeet kadam यांच्याकडेही लक्ष ठेवावं लागणार आहे, कारण जयश्री पाटील यांच्या कुटुंबाशी कदम कुटुंबाचेही चांगले जवळचे नातेसंबंध आहेत. तर हे झालं सांगलीच्या राजकारणाचं. मूळ मुद्दा आहे आर्थिक कारणाचा. तो संबंधित आहे वसंतदादा पाटील यांच्या नावाने असलेल्या बँकेचा. वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी बँक सुमारे 25 वर्षापूर्वी बंद पडले. आर्थिक अनागोंदीमुळे ही बँक बंद पडलेली आहे. बँकेनं मोठ्या प्रमाणावर बोगस कर्जांचं वाटप केलं. अनेक संचालकांनी कमी तारणावर मोठी कर्ज दिली होती. वसंतदादांच्या नावाने असलेली आणखी एक तोट्यातली बँक तोट्यासह सामील करून घेतली होती. एकूणच मनमानी आणि भोंगळ कारभारामुळे बँक अडचणीत आली, इतकी की तिला कुणीही वाचवू शकलं नाही. मदन पाटील यांच्या हयातीतच ही बँक बंद पडली होती. बँकेत एक उदाहरण सांगायचं झालं तर बँकेत सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या सुमारे 50 कोटींच्या ठेवी होत्या. व्याजासह ती रक्कम 300 कोटींपर्यंत पोहोचल्याचं सांगितलं जातं. आता ही बँक मूळ मुद्दलच देण्याच्या परिस्थितीत नसताना तिचं व्याजासकट एवढी मोठी रक्कम देण्याचा प्रश्नच नव्हता, कारण या बँकेनं ठेवीदारांना अत्यंत कमी तारणावर प्रचंड कोट्यावधींची कर्ज वाटलेली आहेत. यात बऱ्यापैकी सगळी व्यापारी आणि राजकीय मंडळी आहेत. आता त्यात महापालिकेची मोठी रक्कम अडकून पडली आहे. बँक बुडाल्यामुळे वसंतदादांच्या कुटुंबातल्या बहुतेकांच्या नावावर तो बोजा आहे. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत त्यांना नोटिसा येत असतात. बँकेच्या सगळ्या प्रकारच्या चौकशा झाल्या. दरवेळी कारवाई टाळण्यासाठी काहीतरी नवीन क्लुप्ती लढवली जाते.
आताच्या घडीला त्यातूनच राजकीय पक्ष बदलाचा मुद्दा पुढे आला. खरं तर सर्व संबंधितांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे अजितदादांच्या पक्षात जाण्यासंदर्भात चर्चा सुरू होती. अजितदादांशी चर्चा झाली होती असं सांगण्यात येतं. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांचं प्राबल्य आहे, त्यामुळे मुस्लिम समर्थकांचा राष्ट्रवादीत जाण्यासाठी आग्रह होता. त्याचवेळी कंत्राटदार मंडळींचा दबाव मात्र भाजपच्या प्रवेशासाठी होता. भाजपमध्ये गेल्याशिवाय या संकटातून सुटका होणार नाही आणि आपलं पुढचे व्यवहारही नीट लागणार नाहीत असे त्यांचे म्हणणे होते. त्या दृष्टीने पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी चर्चा सुरू होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही बैठक आणि चर्चा झाल्याचं सांगण्यात येतं. एकूणच गुंतागुंत आणि आर्थिक गैरव्यवहार पाहून अजित पवार यांनी अंग काढून घेतल्याचं सांगण्यात येतं. भाजपलाही तेच हवं होतं. वसंतदादांचे कुटुंबीय आपल्या पक्षात येत आहेत ही त्यांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. त्याचमुळं बँकेच्या एकूण आर्थिक गुंतागुंतीतून सोडवणुकीचं आणि राजकीय पुनर्वसनाचं आश्वासन भारतीय जनता पक्षाकडून देण्यात आलं आहे. त्याचमुळं वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातली व्यक्ती पहिल्यांदा कुणीतरी भाजप प्रवेश करते. आता ही सुरुवात ठरते की इथंच थांबते हेही बघावं लागेल. धन्यवाद.